नमस्कार, मी शर्वरी. भाजपाचे उमेदवार खासदार संजय पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, शिवसेना आमदार अनिल बाबर, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश खाडे आणि भाजपा जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. सांगलीमध्ये संजय पाटील यांच्या विरोधात काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे सक्षम उमेदवार नाही. हारण्याच्या भीतीनं सांगलीचा मतदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेला तुम्ही देत आहात, असं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी आज केलंय. सांगलीतील बंडखोरी मागे तुमचा हात आहे का, अशी चर्चा आहे. या पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना चंद्रकांत दादा म्हणाले, माझा सर्व ठिकाणी हात असतो, मग तो लोकांना भाजपमध्ये आणण्यासाठी असो किंवा मीडियामध्ये असो किंवा कोणत्याही चांगल्या कामात माझा हात हा असतोच. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी असं वक्तव्य केलंय. आम्ही सुजय विखे पाटलांना विकत घेतले का फुकट घेतले याची काळजी आम्ही करतो. खासदार राजू शेट्टी, तुमच्यावर एक एक मतदारसंघ मागण्याची वेळ आली आहे, याची काळजी तुम्ही करा. जयंत पाटलांना आम्ही माणसे सांभाळता येत नाहीत, नाचता येत नाही, अंगण वाकडे अशी अवस्था जयंत पाटलांची झाली आहे. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगली येथे आज जोरदार टीका केल्या. Bureau report.